नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. हा ब्लॉग आपला तिसरा असणार आहे. आजपासून तिसरा ब्लॉग सुरू झालेला आहे. बैलगाडी क्षेत्रातले जानेमाने हस्ती विकास जाधव आणि काही वर्षापूर्वी पोरींच्या हृदयात जागा करणारा माणूस अनिल जाधव. पण हे सगळे आता हप्त्यामुळे थकीत झालेले आहेत.
असा ईदभर किडा भराडलेला आहे.
ईदभर किडा भराडलेला आहे. आम्ही तिघं पण ड्रायव्हर आहे बरं का, पण काय करायचं, हप्त्यानंच घायला आलेलो आहे. हे तर म्हणजे आणि माने ड्रायव्हर आहेत. आता असत्यात कूल बसवर ड्रायव्हिंग करतात. त्यांचा पगार तरी असेल 18,000 रुपये महिन्या कमावतात ते. आणि ही जी गाडी चालवतात ना, ही स्वतः विकास जाधव यांची आहे.
हो, आणि फायनान्सवाल्यांचं सारखं फोन येतात मला.
हप्ता राहिलेला आहे तुमचा.
हप्ता तुमचा राहिलेला आहे, काही करून मार्च एंडमुळे भरून टाका.
तरी माझे ब्लॉग बघत जावा, नुसते कॉमेडीचे ब्लॉग असणार आहेत.
हो.
आणि असे
आम्हाला असं नुसतं तुमच्या सहकार्यानं फ्लॉवर्स, फॉल्स फ्लॉवर ह्याने आमचं सगळं कर्ज हप्ता नील होणार आहे.
हो, तुम्ही जर आमचे व्हिडिओ खूप बघितले
तर आम्ही गाड्या नील करू.
तर तुम्ही व्हिडिओ माध्यमातून आम्हाला जर पैसे मिळाले तर यांची बी गाडी नील करू, माझी बी गाडी नील करू. आणि या ड्रायव्हरला आम्ही तिथून कामावून काढून आमच्या गाडीवर ठेवून जास्त पेमेंट देऊ.
नाही तर आम्ही हो, आणि नाही काय झालं तर आम्ही आमच्या गाड्या फायनान्सला जमा करू.
तरी असेच ब्लॉग आमचे असणार आहेत.
फोन काय उचला नाही.
आणि आमची ड्रायव्हिंग बघा कुठनं कुठनं. आमच्या गाड्याला भाडं पण असं येतंय की राणा माळातनं
आणि दिल म्हणून गॅरंटी नाही. हो, भाडं झालं 200
आणि भाडं होतंय 200-300 रुपयाचं, पण पुढची व्यक्ती काय भाडं देण्याची गॅरंटी पण नाही.
आणि तिथं देतो म्हणतात.
देतो, अरे 200 रुपये घेऊन तुझे काय मी पळून जाणार आहे का, असे म्हणतात.
त्या दिवशी मी एकाचा गाव आणला, 300 रुपये भाडे सांगितलं, त्यांनी मला 200, म्हणला 100 माझ्याकडे आता सुट्टे नाही. पण त्याला म्हणलं अरे 500 माझ्याकडे सुट्टे आहेत. तरी म्हणलं 100 माझ्याकडे सुट्टे नाही. आता काही बोलतात या माणसाला.
मग आता तुम्ही सांगा मित्रांनो, आम्ही गाडी धंदा करू का हाही पण विकून देऊ?
Dialed is currently busy. Please try later.
बघा, हप्त्यावाल्याला आपलं नाही भाड्यावाल्याला फोन केला होता, पण तो काय फोन उचलत नाही.
हो, आला फोन.
आता तुम्हीच ऐका ते काय म्हणतात ते.
हॅलो, काय कुठं बिजी आहे ते? 29 तारीख मैदान पायरा झालाय का आपला? कसं काय
घरचा बाय.
डिस्कळ मैदान आजच
तुम्हाला नाही म्हणलं बैलगाड्यांचे किंग मेकर आहेत विकास जाधव. पायरा
पायरा. तो बैल कसा काय तुमच्या गावातला निशान?
तुम्हाला बी पायरा करायचा असेल तर फोन करा आम्हाला.
आ काय बरोबर नाही का बैल?
नाही नाही,
नाही माझ्याकडे आलती म्हणून म्हणतोय. निकम निकम ते मला म्हणला ते वासरू द्या की म्हणला पाहुणं म्हणला डिस्कळच्या आदतच्या मैदानावर.
डेंजर रोड
नाही द्यायचं का? होय, बैल कसा पडतोय तो?
आणि गाडी भाडं आहे फक्त 400 रुपये.
हा
त्यातून पण आम्ही दोघं.
काय नाही म्हणतात का?
नाश्ता गेला 100 रुपये.
नाही ते त्यांचं म्हणणं, ते म्हणले वासरू म्हणलं, मी म्हणलं देऊ चांगला काय तो म्हण.
नाश्ता संपणार आहे आता गाडी.
नाश्ता गेला 100 रुपये.
बरोबर
100 रुपये गेले डिझेलला, राहिले 200 रुपये.
फोन नाही ते मला समोर भेटला होता माणूस कालच्या तांदोळे मैदानात.
ड्रायव्हर तुम्हाला काय यातून पैसे भेटणार का आता गाडी चालवता यातून?
हा
काय भेटणार आहे मालकालाच?
हा
आम्ही निकम का काय नाव आहे ना नक्की काय तर निकम आहे ना, पण
काय भेटणार मला? काय भेटायचंय?
ड्रायव्हरला बी काय भेटणार नाही. म्हणून आम्ही गाडी धंदा सोडून बैलगाड्या क्षेत्रात शिरलेलो आहे.
गोरट्याला पोरगा आहे तो. आ
ह्याचं पायरं कर, त्याचं पायरं कर, चालू आहेत आमचं.
बघू काय होते, नाही तर मग दुसरा पहिला गाडी हाणायची तिथं मैदानाला का नको हाणायला?
हा ना, हा ना, गाडी हा ना.
आ असं नाही मांडरायचं. मी सगळे आता ते देवळाचं कामच केलं आम्ही, ओळखीचं पाहतो जोडीदार येतात आपले सगळे.
गाडी हायवेला लागलेली आहे.
तीच की तिथं बैल मग चांगला आणावं लागेल.
आपण आलोय त्या तुम्हाला काय थंड वगैरे काय?
नाही तो मला काय म्हणला
घ्या की थंड घ्या.
तिथे गेल्यावर सांगू. हॅलो हॅलो
बघा मालक असे करतात आम्हाला.
हॅलो,
अरे गाडी मालक
हा मी काय म्हणतोय तेच की ते मला माणूस म्हणला वासरू पळतंय चांगलं, गाडी चांगली पळेल म्हणलं, बघू म्हणलं करू म्हणलं, मला तर काय माहिती तो.
ड्रायव्हर आजची बदली किती भेटली तुम्हाला?
हा ते मालक म्हणते तिथं गेल्यावर
आजची बदली
हा
थंड देऊ. <laughs> थंडवर बदली.
बघा.
होय ते गाडी तिथं.
थंड प्या आणि भाडं करा.
हा
तर भावानो, गाडी धंदा खूपच लॉसमध्ये चाललेला आहे, त्यामुळे आम्ही ह्या धंद्यात शिरलेलो आहे, यूट्यूब धंद्यात.
हा
तर खरंच तुम्ही सपोर्ट करा आणि ब्लॉगवर ब्लॉग बघत राहा आमचे.
होय चालतंय मग तसं असं पण मग बघू, मग बाहेरचा बैल घालू चांगला.
कमीत कमी 1 मिलियन व्ह्यूज पडले तर खूपच छान होतील.
आ
तुम्हाला काय वाटतंय, मी ब्लॉग चॅनल चालू करावा का बंद करावा, तुम्हीच सांगा आता आम्हाला.
काय म्हणताय?
पायरा होतोय.
बर बर,
आणि बैलगाडी क्षेत्र पण असं आहे की पायरा झाला मध्येच त्याला बी थोडंफार मिळतात.
चालते चालतं, मग तसं करू. बरं बरं, ते कशाला मला परत फोन करते तेव्हा मग.
आपण कॉल झाल्यावर विचारू त्यांना किती कमिशन आहे ते.
ते काल मैदान म्हटलं वासूर चांगलं पळते, बघितलं मी नागटांमध्ये,
वायदी वायदी किती आहे?
वायदी वायदी आणि मध्येच त्याला कमिशन.
तेव्हा म्हणलं हाणता गाडी आपली पळेल चांगली म्हणून म्हणलं.
तर भावानो खूप छान ब्लॉग बनवत राहीन मी, फक्त तुम्ही सपोर्ट करा.
चालतंय, असं मग बघू, मग करू काय तर दुसरं.
आता घरी जाऊन 10-12 जण बघून ज्वारी काढतो, तो पण ब्लॉग टाकतो थोड्या हुशाराने.
हा, कारण आम्ही पळणार तिथं, आम्ही वासरू घेतले नवीन सोवान. हा हो, मोबाईल घालावं लागेल वायदीचा मग.
मला
हा
गाडी धंदा फक्त ह्यामुळं आवडतो की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फक्त जायला गावतं,
नाही, मग तसंच करू मग आता.
फक्त लांबची ट्रिप आली पाहिजे.
हा
तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर मला कॉन्टॅक्ट करा, मला कमेंट करा आमची ट्रिप आहे म्हणून, लांबची हैदराबाद वगैरे, हैदराबाद, गुजरात, चेन्नई सर्वकडे जातो आम्ही.
हो, चालतंय चालतंय. हा चाल.
तुम्ही आता जर पायरा केला आणि पायरा सक्सेस झाला तर तुम्हाला कमिशन किती भेटणार?
हम्म. हा, त्या गणेश हॉटेल ह्यो कातर खटाव यांचे भजी
<laughs>
आणि बिसलेरी तर आम्ही तर पैसे घेतच नाही, 2 नंबर करतो गद्दारे बिसलेरीत. 3 बिसलेरी घेतली सांगतो, गणेश एकच बिसलेरी घेतली. आणि एका प्लेटमध्ये 6 भजी असते, ते आम्ही 8 घेतो गपचूप. 2 भजी आपल्या माणसाला सांगतो, 2 भजी जास्त घे, त्यांचं लक्ष नसतं. हे आमचं कमिशन.
मग 2 बाजावरून एका बिसलेरीवर पायरा सुरू झालेला आहे.
हो, काय करता, पण गाडी कधी गट गावत नाही. लगा लगा हो, सांडलं बेकार वाटतात.
अशा
गोट्याचं सांग.
गोट्याचं सांडलं, जाऊ जाऊ जाऊ,
आमच्या मित्राचे गहू सांडले होते, फक्त आम्हाला भाडं लवकर पोचवायचं म्हणून आम्ही थांबलो नाही.
नाही तर आम्ही एक एक दाणा गावाचा उचलला असता. काय
हो, कारण की आम्ही पण त्यातूनच वर आलेलो आहे, त्याच गरिबीतून वर आलेलो आहे.
एक एक दाणा उचलत गावाचा
एक आणि मराठी भाषा अशी की तुम्ही
वळेला शेव.
चुकीचा अर्थ काढू नका
एक एक दाणा म्हणजे गावाचा दाणा.
गावाचा.
तुम्ही ऐकून घ्या पुढचं.
हा, तर आजचा ब्लॉग आपला खूपच मोठा झालेला आहे आणि माझा व्हिडिओ खूप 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 व्हायरल करा.
आणि आम्ही प्रत्येक जणाला सांगत असतो एवढा मोठा ब्लॉग बनवत जाऊ नको, कारण कोणाला बघायला टाइम नसतो एवढा मोठ्या ब्लॉगला.
पण आपला ब्लॉग कॉमेडी ब्लॉग आहे, खूप जण बघणार, व्हायरल पण खूप होणार. आता तुम्ही बी व्हायरल होणार आणि तुम्हाला बी फोन कॉल येणार. मी नंबर यांचा सांगतो शेवट ब्लॉगमध्ये, शेवट सांगतो.
6162 शेवटचा नंबर आहे.
नाही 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 नाही, मी नंबर देतो. गाडीचं भाडं जर लांबचं आलं तरी कॉन्टॅक्ट करा मला.
हो, आणि मी सांगतो 3000च्या आत करतो. <laughs>
आणि आमच्याच गावातली माणसं मला कॉल करतात की, आणि मी भाडं सांगितलं की 4000, ह्यांना कॉल करतात, ह्यांनी सांगितलं की 4000, की ते म्हणतात सचिननं तर सांगितलं तर 2000, आणि तू तर खूपच सांगतोय CNG गाडी असून.
हा, मग सचिनपेक्षा तू किती कमी घेणार?
मग त्यांचं म्हणणं आहे की यांनी 1000 मध्ये भाडं करावं डिझेलवारी.
हा, आता आम्ही कुठेतरी चड्डीला आमच्या होल पडायला लागला, अजून 4-5 पडतील. असल्या चड्ड्या घालायची परिस्थिती यायला लागेल आम्हाला.
काय युट्यूब चॅनल माझा फेमस झाला तर तुम्हाला अनेक कॉमेडी ब्लॉग बघायला भेटतील.
हो, पहिला
अहो हे तर काहीच नाही.
काहीच नाही. एका भीमात सांगितलं तमाशाचे आम्ही सहकार्य करतो, सहकलाकार आहोत म्हणून.
तरी तुम्हाला ब्लॉग चौथ्या ब्लॉग मध्ये तुम्हाला राहुल जाधवला भेटवतो पर
हा, आणि पाचव्या ब्लॉक मध्ये कुंडलला भेटावतो.
आणि सहाव्या ब्लॉग मध्ये सुभाष आप्पा, भास्कर आबा, सचिन बापू, अहो लय करामती लोक आहेत आमच्याकडे.
चांडाळ चौकडी,
चांदाळ चौकडी, चांदाळ चौकडी काय घेऊन बसला आहे.
रांडाळ चौकडी.
ड्रायव्हरला येऊन मजा वाटली आमच्या संग. तसं तर आम्ही दोघंच असतो
हो, पण काय करणार, ड्रायव्हरला बी आता 2 दिवस झालं काय करायचं नाही.
म्हणून आल्यात आमच्या संग.
हो, ड्रायव्हरांनी ड्रायव्हर सकाळची बरं रानात सोडलेली आहे.
हा, हे बैलगाडी ती आमच्याच गावातली आहे.
गोठे गोठे
संदीपची आहे, संदीप आहे, दर्यातला संदीप आहे, गोटे बी नाही त्याचा संदीप आहे.
हा, आणि तुम्हाला आता दाखवतो हे ड्रायव्हर कुठल्या शाळेवर कामाला आहेत ते.
इथल्या शाळे होय ते हातभर लांब, त्यांची शाळा आता हातभर राहिलेली आहे.
हा, त्यांच्या शाळेपाशी आम्ही आता आलेलो आहे.
आता त्यांची शाळा इथभर राहिलेली आहे,
या शाळे
चार वाटा राहिले.
आता टीचभर राहिलेली आहे. आणि त्या शाळेत बघा टेरेसला त्या मुकदमीन काम करतायत, तिथं ड्रायव्हर उभे राहतात सारखे ते.
हे ही ड्रायव्हरची शाळा नाही, ही शाळाच्या पुढच्या गाडीत ही शाळा आहे ड्रायव्हरची आणि ही बस आहे, त्याच्यावर हे कामाला आहेत.
नाही नाही, आणि ह्या टेरेसवरती धावते आणि हा पुढं काळे आलेला आहे इट्या.
अशी लोक आडवी येतात. आता ह्यांना काय करू आम्ही, आणि बघतात पण आमच्याकडं. तर तुमचं म्हणणं आहे काय तरी ड्रायव्हरला पगार किती असेल आमच्या?
ड्रायव्हरला टपून बिपून 12,000 आहे.
मजेत आहेत पण बसवर कामाला आहेत म्हणून. ड्रायव्हर तुम्ही मजेत आहेत ना? तरी सर्व व्यवस्थित चाललेलं आहे, आपला ब्लॉग सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. पण आता गहू खाली करायचे आहेत. आम्ही गहू आणल्यात. गहू कोणापाशी? आळीत
आळीत आळीत धन बंडलकरांच्या दुकानात बोळात.
बळ
बोळात. मग आपल्याला इथंच सोडा.
चल की येऊ माघारे.
नको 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 नको.
चाले 46 चल.
तर भावानो, मी आता गावात आलेलो आहे आणि हे आमचं गाव आहे.
आता हे दोन हुकले.